नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गेल्या दोन दिवसात तीन ठिकाणी बिबट्याच्या दर्शनाने मावळ तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार अहिरवडे गावातून काल दिनांक एकवीस जून रोजी लोकांसमोरून तुषार वाघोले यांच्या शेळीची शिकार बिबट्याने केली. तसेच या परिसरातील कुत्र्यांची संख्याही कमी होत असल्याने बिबट्या यांची शिकार करत असल्याचा अंदाज ग्रामस्थांनी वर्तवला आहे. दिनांक बावीस जून रोजी ओम नर्सरी कामशेत नायगाव येथे एक मादी व पिल्लू आढळून आले. तर रात्री नऊच्या सुमारास तीन तरुण इंदोरी नानोली गावातून उसाच्या शेतालगतच्या रस्त्याने जात असताना बिबट्याचे दर्शन झाले. गेल्या दोन दिवसात बिबट्याच्या दर्शनाने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना माहिती कळवल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांनी बिबट्या अन्नाच्या शोधात मानवी वस्तीमध्ये आढळून येत आहेत, तरी रात्रीच्या वेळी कुणीही एकटे फिरू नये, ग्रामस्थांनी घाबरून न जाता सतर्क राहावे असे आवाहन केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.